अखिल कुणबी समाज मंडळ ब्रह्मपुरीच्या सौजन्याने दिनांक 27 जानेवारी 2024ला गौरवनगरी देसाईगंज रोड Bramhapuri येथे संपन्न झालेल्या कुणबी समाज उपवर वधू परिचय मेळावा, प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी पुरस्कार तसेच मान्यवरांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त अखिल कुणबी समाजाच्या वतीने ऋणानुबंध जोड नात्याची या स्मरणिकेचं विमोचन समारंभ कार्यक्रम नुकतेच संपन्न झाले. अखिल कुणबी समाजातील उपवर वधू यांची माहिती असलेली ऋणानुबंध जोड नात्याची या स्मरणिकेचं विमोचन कार्यक्रम राजस्थानी सभागृह Bramhapuri येथे घेण्यात आला. या कार्यक्रमाला विदर्भातील अनेक जिल्ह्यांमधून उपवर वधू यांनी नोंदणी केली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते जिल्हा मध्यवर्ती सह बँकेचे संचालक श्री दामोदरजी मिसार होते, तर उद्घाटक म्हणून ब्रह्मपुरीच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार श्रीमती उषाताई चौधरी व कॅनरा बँकेचे व्यवस्थापक माननीय अंकुशजी मशाखेत्री साहेब होते. या प्रसंगी विचारपीठावर मंडळाचे अध्यक्ष ऋषीजी राऊत, ॲडव्होकेट गोविंद भेंडारकर, प्राध्यापक प्रकाशजी बागमारे, श्री प्रमोदजी चिमुरकर, प्राचार्य श्री जगनाडे सर, नानाजी तुपट, प्राध्यापक डॉक्टर राकेश तळमले, जिल्हा मार्केटिंग अधिकारी विष्णूजी तिवाडे, योगीराज कुथे, वासुदेव सोंदरकर, प्रकाशजी धोटे, नोगेश बागमारे, बाजीराव भुते, प्रेमलालजी धोटे, फाल्गुनजी राऊत, सुरेश दर्वे, विनोद नवघडे इतर मान्यवर विचारपीठावर उपस्थित होते. या प्रसंगी कुणबी समाजाचे नेते प्राध्यापक प्रकाशजी बागमारे साहेब यांचा वाढदिवस असल्यानं त्यांचा सत्कार अखिल कुणबी समाज मंडळाच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांची प्रतिमा देऊन अभिष्टचिंतन करण्यात आले. या प्रसंगी प्राध्यापक प्रकाशजी बागमारे यांनी आपले परखड मत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार संतोष पिलारे यांनी केले व प्रास्ताविक स्मरणिकेचे प्रमुख पत्रकार राहुल भोयार व राहुल मैंद यांनी तर उपस्थितांचे आभार विलास दुपारे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मामाजी वझाडे, विलास दुपारे, संतोष पिलारे, नितीनजी चिंतामणे, विजय बागमारे, राहुल मैंद, नारायणराव मेश्राम यांनी विशेष परिश्रम घेतले. Vinod Donadkar, star Maharashtra news, Bramhapuri.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.